नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आपल्या नवीन सिरीजमध्ये की ज्याच्यामध्ये आपण रोड सेफ्टी विषयी चर्चा करणार आहोत. कल्याण कल्याण रामन नमस्कार.
नमस्कार.
तर यांच्यासोबत आपण जे बनवणार आहोत, तर याच्यामध्ये पहिला व्हिडिओ आपण बनवतोय की हेल्मेट, जे हेल्मेट आहे ना आपलं, त्याच्याविषयी जे आपण म्हणतोय ना की पूर्ण खरोखर आपलं डोकं शाबूत राहिलं तर आपण शाबूत, बरोबर आहे ना कल्याण?
बरोबर आहे.
तर कल्याणकडून आपण ज्यादा माहिती घेऊ हेल्मेट विषयी. तर कल्याण, हेल्मेट का गरजेचं आहे?
आता आपण पाहतो की रस्त्यावरती टू व्हीलर हा प्रमाण जास्त आहे, म्हणजे पुण्यात तरी टू व्हीलर खूप जास्त वापरले जातात.
पुण्यात म्हणा की ऑल सिटीज मध्ये म्हणा,
हा, सगळीकडे भारतात तर आपल्याकडे टू व्हीलर हे जास्त वापरले जातात आणि त्यात बरेच लोक असे असतात की जे टू व्हीलर चालवत आहेत पण ते त्यांचं डोकं प्रोटेक्ट करत नाही.
हम्म
म्हणजे एक छोटं उदाहरण द्यायचं की आपण नवीन मोबाईल फोन घेतला विकत की आपण सगळ्यात पहिलं ते काय करतो की त्याला जातो स्क्रीनला एक स्क्रीन प्रोटेक्टर लावतो, जेणेकरून आपल्याला ह्याची भीती असते की तो फोन खाली पडला की त्याची ग्लास हा व्यवस्थित राहिली पाहिजे.
प्रोटेक्ट करत नाही. हम्म हा स्क्रॅच गार्ड पडला फुटू नये, स्क्रीन
हा, तर आपण जेव्हा घरातनं निघतो आपली कोणीतरी घरी वाट पाहत असतं आणि तो व्यक्ती असा वाट पाहत असतो की बाबा हा व्यक्ती आपला जो घरातला गेला बाहेर त्याने व्यवस्थित सुखरूपी घरी यावं.
पाडत सुखरूप घरी यावं, बरोबर आहे.
तर माणसाच्या शरीरातलं कुठलंही अवयव तुम्ही बदलू शकता, म्हणजे त्याला ट्रान्सप्लांट होतं.
ट्रान्सप्लांट होतं,
तुमचा मेंदू हा एकमेव अवयव असा आहे की जे तुम्ही दान करूनही तुम्ही दुसऱ्यामध्ये तो बदलू शकत नाही. याचं कारण आहे की जेव्हा तुम्ही मेंदूचं कनेक्शन बंद करता तेव्हा तुमचं सगळे अवयव बंद होतात.
बदलू शकत नाही. ब्रेनडेड, म्हणजे त्याच्यामधलं एक एक्झाम्पल म्हणजे ब्रेनडेड.
ब्रेन. बरोबर.
ब्रेनडेड झाला माणूस की आपण काय करतो, बाबा याचे अवयव दुसऱ्याला द्या, म्हणजे त्यामुळं डोक्यामध्ये जो आपला मेंदू आहे तो महत्वाचा आहे, म्हणून आपण हेल्मेट घाला म्हणून सक्ती करतोय, बरोबर आहे.
हो, बरोबर. हो हो, कारण सर्व्हायवलचे चान्सेस जास्त होतात. म्हणजे हेल्मेट घालायचं कारण काय आहे की आपण जेव्हा हेल्मेट घालतो आणि आपल्याला जेव्हा इम्पॅक्ट होतं त्या इम्पॅक्टमध्ये आपला जो मेंदू आहे तो मेंदू इंटॅक्ट राहिला की तुम्ही शरीरातले कुठलेही अवयव ट्रान्सप्लांट करू शकता किंवा त्याला जीवित आणू शकता.
हा हा ट्रान्सप्लांट करू शकता,
पण जर का मेंदूच आपला नाही राहिला सुखरूपी की आपल्याला बाकीचे कुठले अवयव परत रिवाईव्ह करता येत नाही, नाही करता येत.
कितीही चांगले असून काही उपयोग नाही होत.
बरोबर आहे, राईट.
जसं आता आपण ब्रेन डेडचं म्हणलो तसं. तर मंडळी आपण याच्यावर बोलत आहोत. तर आता मला एक सांगा कल्याण, की आपली आज माणसं हेल्मेट काही वापरत नाहीत, म्हणजे आता आपण काय म्हणतोय, हा चल रे इथं एक किलोमीटर जाऊन येतं, कशाला पाहिजे हेल्मेट, हे करतात. पण मला तुम्हाला विचारायचं आहे याच्याबद्दल आता का गरजेचं आहे, याच्यामध्ये कसे नियम आहेत किंवा काय आहे, सांगू शकाल का?
आता लोकांना असं वाटतं की हायवेला गेल्यानंतरच हेल्मेटची गरज आहे, कारण गाडीचा वेग जास्त असतो आणि वेग जास्त असल्यामुळे मला इजा जास्त होऊ शकते.
हा हा
तर लोक काय करतात की हायवेला जाताना हेल्मेट घालतात, पण कित्येक वेळा लोक जे हेल्मेट घालून हायवेला जातात त्यांचा अपघात झाल्यानंतर त्यांना वाचवता येत नाही. याचं कारण असतं त्यांनी एक तर चुकीचं हेल्मेट घातलेला असतो किंवा त्यांनी हेल्मेट खूप जुना असतो जो इम्पॅक्ट घेऊ शकत नाही.
हम्म. हा हम्म.
तर त्याबद्दल आपण तर पुढे बोलणारच आहोत.
हा बोलणार आहोत आता.
पण मेन मुद्दा असा आहे की लोकांना असं वाटतं की जवळचा जो अंतर आहे, म्हणजे जर का इकडनं मला एक शंभर दोनशे मीटर जायचं आहे किंवा पाचशे मीटर घरापासून जायचं आहे, तर ती लोक काय करतात की ते म्हणतात हेल्मेटची गरज नाही.
हम्म. गरज नाहीये,
अपघात हे कुठल्याही स्पीडवर होऊ शकतं आणि जेव्हा अपघात होतो तेव्हा त्याचा फोर्स काय असेल ते तुम्ही गेज करू शकत नाही.
सांग
कित्येक वेळा असं होतं की आपण पाय घसरतो आणि लोक पडतात आणि त्यांचा मृत्यू होतो, ते काय त्यांचा वेग नसतो.
मृत्यू होतो, बरोबर आहे. वेग
तर कारण असं आहे की आपल्याला जेव्हा आपण रस्त्यावरचे अपघात पाहतो ते अपघात वेगामुळे झालेत हे शंभर टक्के नसतं.
शंभर टक्के ना.
कित्येक वेळा असं असतं की त्यांचा जी फोर्स जास्त आहे किंवा ते पडताना त्यांना इजा जास्त लागली, त्यांच्या मेंदूवर तो इम्पॅक्ट झालाय.
मेंदूला इम्पॅक्ट मेन म्हणजे आपलं डोकं, मेंदू म्हणा किंवा कान म्हणा, हे सगळे जे आहेत, तोंड सगळे दात, हे शाबूत म्हणजे आपण म्हणूया का मानेच्या वरचा पार्ट सगळा सांभाळायचं काम म्हणजे प्रोटेक्ट करायचं काम मेन हेल्मेट करतो.
करेक्ट करेक्ट, हो, हेल्मेट, बरोबर आहे.
हेल्मेटमध्ये प्रकार पण आहेत ना, बरोबर?
हो, आता तुम्ही हेल्मेट विकत घ्याल की त्यात आता आपण हे जे पाहतोय हे फुल फेस हेल्मेट आहे.
कसे आहेत? फुल फ्लेज
म्हणजे या हेल्मेटमध्ये तुम्ही इथे पुढे त्याला चिन बार आहे,
चिन, हा हे इकडे,
हा हे चिन बार आहे. तर हा एक सिंगल मोल्ड मध्ये बनलेला हेल्मेट आहे.
हा
तर ह्या हेल्मेटमध्ये काय होतं की तुम्हाला जे इम्पॅक्ट होतो तो इम्पॅक्ट सगळीकडे डिस्ट्रीब्यूट होतो आणि जेणेकरून तुम्हाला कुठे एक्सपोज राहत नाही.
हा
जेणेकरून आता हाफ फेस हेल्मेट येतात जिथे तुम्हाला हा चिनबार नसतो, ते तुमचा चेहरा एक्सपोज असतो, राईट.
हा हा चेहरा एक्सपोज होतो,
कित्येक वेळा हेल्मेट्स असतात की हे पुढचं उघडतं, त्यात कसं असतं की त्यात इम्पॅक्ट झाला की हे उघडायचे चान्सेस असतात, त्यामुळे ते रेकमेंड केले जात नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे रेकमेंडेड जो हेल्मेट असतो तो फुल फेस हेल्मेट असतो. तुम्ही पाहाल की हा पूर्ण, हो बरोबर, हा मॉड्युलर हेल्मेट, बरोबर, करेक्ट.
म्हणजे हा हा तसाच आहे का तुम्ही म्हणताय तसं? हा मॉडेल हेल्मेट,
तर आता हा जो मॉड्युलर असतो ह्याला काय होतं की जेव्हा आता हे लॉक झालंय, हे इम्पॅक्ट झालं की इथं बटन आहे, तर जेव्हा इम्पॅक्ट त्याच्यावर लागेल हे ऑटोमॅटिक उघडलं जाईल आणि हे उघडलं गेलं तुमचं हेल्मेट की तुमचा चेहरा एक्सपोज झाला, मग तुम्हाला जास्त त्याचा मार लागायचे चान्सेस असतात, राईट.
हा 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 त्या बटन ते ओपन होऊ शकतो, संपला, एक्सपोज झाला, चान्सेस आहेत, बरोबर आहे.
त्यामुळे आपल्याला जेव्हा हेल्मेट विकत घ्यायचंय तर आपल्याला काही गोष्टी त्यात पाहायच्या आहेत. म्हणजे जेणेकरून आता तुम्ही हा जो हेल्मेट आहे ह्याच्या मागे मागे पाहाल की I S I mark आहे, तर काही सर्टिफिकेशन्स आहेत जे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत.
I S I mark, बरोबर आहे. हा
I S I एक इंडियन स्टँडर्ड आहे, तर तो आपल्याला I S I तर पाहायचाच आहे.
पाहिजेच. हा
सेकंडली तुम्हाला इंटरनॅशनल सर्टिफिकेशन पण जे येतात त्यात थोडं तुम्हाला जास्त प्रोटेक्टिव्ह असतात, कारण त्यांचे टेस्ट जरा व्यवस्थित जास्त इम्पॅक्ट, तर त्याच्यावर काय करतात की इम्पॅक्ट टेस्ट बघतात.
हा प्रोटेक्टिव्ह. टेस्ट म्हणजे काय घेतात आता तुम्ही जे
तर बेसिकली हेल्मेटवरती जेव्हा टेस्ट होतात ना, भरपूर गोष्टींचे टेस्ट होतात, जेणेकरून एक असं तुमचं इम्पॅक्ट टेस्ट म्हणजे ज्याच्यावर ते एक शार्प ऑब्जेक्ट किंवा एखादं जड वस्तू त्याच्यावर पाडतात, हो त्याच्यावर पाडतात, मग जेणेकरून काय होतं हा शेल क्रॅक नाही झाला पाहिजे, राईट.
हा पाडतात म्हणजे खाली ठेवायचं आणि त्याच्यावर मार. हा हा
शेलने इम्पॅक्ट घेतला पाहिजे पण त्यांनी शॅटर नाही झालं पाहिजे.
हा हा
दुसरी गोष्ट, हे वायझर जे आहे ह्याच्यावर पण तुम्हाला शार्प ऑब्जेक्ट ड्रॉप करतात आणि पाहतात की ह्याचं शॅटर होत नाही.
ड्रॉप करतात.
आता कसं असतं, आपण जेव्हा फोर व्हीलर पाहतो त्याचा इम्पॅक्ट झाला की त्याचे काचा बारीक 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 होतात.
हा हा तुकडे होतात.
ह्याचं कारण काय आहे की जेव्हा ते इम्पॅक्ट होतं तेव्हा ते जर का मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये तुटलं की ते तुमच्या शरीरात कुठेही इम्पॅक्ट करू शकतं.
हम्म. हा लागू शकते, लागू शकते.
ह्याच्यामध्ये जर का छोटे छोटे झाले ते तुमच्या डोळ्यात जाऊ शकतात.
हा
त्यामुळे हा जेव्हा क्रॅक होतो तो मोठ्या पीसेसमध्ये क्रॅक होतो, करून छोटे छोटे फरक आहे.
हा हा फरक आहे गाड्यामध्ये. फोर व्हीलर मध्ये मंडळी ज्यावेळी आपला ऍक्सिडेंट होतो त्यावेळी गाडीची काच छोट्या तुकड्यामध्ये होते, कारण का काचेच्या मागे आपण बसलेलो असतो.
आणि ते फुटून आपल्याकडे येऊ नये म्हणून ती टफंड ग्लास असते.
बरोबर.
पण इथे टफंड ग्लास सारखं वापरून उपयोगाचं नाही, कारण इथे सगळ्यात छोटा अवयव म्हणजे डोळे त्याच्या मागे असतात, बरोबर आहे.
हो, करेक्ट,
म्हणून हा क्रॅक होताना मोठा क्रॅक पडतो.
मोठे पडेल. हो, आता सर्टिफिकेशन आपण जसं म्हटलो तर तुम्हाला नव्याण्णव टक्के ब्रँड जे आहेत ना ते इथे मागे सर्टिफिकेशन लिहितात.
हम्म.
तर आता आपण I S I पाहिलं, त्याबरोबर आपल्याकडे डॉट आहे, right, department of transportation जे आहे ते युएसचं सर्टिफिकेशन आहे.
Certificate dot D O T dot, हा
त्यावर तुम्ही इथं पाहिलं ईसी पण आहे, ईसी नावाचं अजून एक certification, E C, yes, तर ते इकॉनॉमिक युरोपियन काउन्सिलचं आहे.
E C E European,
तर ते जे दोन सर्टिफिकेशन आहेत हे इंटरनॅशनल सर्टिफिकेशन, ह्याच्या व्यतिरिक्त पण सर्टिफिकेशन आहेत ज्या ट्रॅकसाठी जनरली घेतले जातात, की जेणेकरून स्नेल झालं किंवा एफ I am झाले.
बरोबर आहे. ट्रॅक म्हणजे जिथे कॉम्पिटिशन,
हो, आणि शार्प नावाचं अजून एक ऑर्गनायझेशन जे त्याला रेट करतं किंवा हे किती इम्पॅक्ट घेऊ शकतं, त्या त्याच्यावरती रेटिंग होतं.
हा इम्पॅक्ट घेऊ शकतो.
तर आपल्याला हे सगळ्यात महत्त्वाचं पाहणं गरजेचं आहे की आपण प्रत्येक हेल्मेट विकत घेतो ते मागे हे गोष्ट पाहिजे.
बरं, अजून एक विचारत आहे, आधीचे जे हेल्मेट बनवायचे आणि आताचे हेल्मेट, आता I think हे लाईट वेट आलेले आहेत, कार्बन बॉडी काय म्हणतो आपण त्याला, मग आधीचे कसे होते काय?
हो, कार्बन फायबर, येस. आधीचे तुम्हाला प्लास्टिक असायचं, फायबर ग्लास असायचं, आत्ताही तुम्हाला फायबर ग्लास मिळतात, पॉलिकार्बोनेट मिळतात, पण आता जे त्याचे डेन्सिटी झालं किंवा त्याचा जो इम्पॅक्ट घ्यायचा जो स्ट्रेंथ झाला तो वाढलेला आहे.
हा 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 हा
आणि कार्बन फायबर जे आहेत त्यांचं सगळ्यात जास्त ते इम्पॅक्ट घेऊ शकतात. आणि मेन काय असतं की आपण जेव्हा गाडी वेगाने चालवतो तेव्हा इम्पॅक्ट व्हायचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे आपल्याला चांगलं शेल आणि चांगलं ईपीएस असलेलं, म्हणजे आता हेल्मेटचं कन्स्ट्रक्शन आपण पाहूयात तर हे आपण सर्टिफिकेशन पाहिलं, याच्यावर आपण आपलं हेल्मेट फायनलाइज केलं.
हा हं. हा पाहिलं, फायनलाइज केलं
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं कन्स्ट्रक्शन. तर आपल्याला बाहेर जे दिसतं ते आपलं शेल आहे, outer shell, right.
कन्स्ट्रक्शन, हा shell, Outer shell, बरोबर आहे,
त्याचे बरेच मटेरियल, जे फायबर ग्लास झालं किंवा पॉलिकार्बोनेट झालं, कार्बन फायबर झालं, त्या तुम्हाला वेगवेगळ्या मटेरियल्सचे येतात.
बरोबर आहे.
आतमध्ये आपण जेव्हा पाहतो इथे आपल्याला कुशन मिळतं.
हा कुशन आहे, हे कुशन आहे ना, चांगलं आहे.
त्या कुशन, हो, त्या कुशनच्या आतमध्ये आणि या शेलच्या दोन्हीच्या मध्ये एक थर्मोकॉल सारखा मटेरियल असतो.
हा हा
तो थर्मोकॉल नसतो.
हा नसतो,
आपण रस्त्यावरती बरेच लोक काय करतात, रस्त्यावरती हेल्मेट विकत घेतात, त्यात शंभर टक्के थर्मोकॉल येईल.
हा ओके,
पण ह्याच्यात ईपीएस नावाचं एक हे असतं, एक्सपांडेड पॉलिस्टेरिन.
हा
तर पॉलिप्रॉपिलिन असेल किंवा पॉलिस्टेरिन असेल तर ते काय होतं, त्याला इम्पॅक्ट घेत होतो.
पॉलिस्टरीन
तर त्याचा कन्सिस्टन्सी कशी असते, तर जेव्हा जाड असतं तर तो इम्पॅक्ट घेऊ शकतो, जेव्हा इम्पॅक्ट घेतला तो कॉम्प्रेस होतो.
घेऊ शकतो. हा
आपल्याला कधी कळतं की आपलं हेल्मेट बदललं पाहिजे, जेव्हा आपला हेल्मेट आपल्याला व्यवस्थित बसत नाहीये, ज्या दिवशी घेतला त्यानंतर आपला हेल्मेट डिग्रेड होत जातो दिवसेंदिवस, वेअर अँड टेअर होतो त्याचा.
हा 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 व्यवस्थित बसत नाही म्हणजे काय, म्हणजे गॅप वाढतो काय, काय होत?
हो, तर ते बेसिकली काय होतं, जेव्हा तो ईपीएस कॉन्ट्रॅक्ट होतो, तो कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर तुमचे जे कुशन्स असतात ते कुशन्स लूज होतात, कारण त्यांनी ती जागा फुलफिल झालेली आहे.
लूज, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला हेल्मेट असा बसला पाहिजे, म्हणजे बेसिकली तुम्ही जेव्हा बोलता तुम्ही बोलताना मला त्रास होतोय, माझ्या गालावर हेल्मेट असा टाईट बसला पाहिजे.
हा टाईट असलं पाहिजे.
हो, जेव्हा माझा हेल्मेट टाईट बसेल इथे गालावर आणि इथे फोरहेडवरती बसला पाहिजे, डोक्यावर रेस्ट नाही झाला पाहिजे.
हा हा
जे हेल्मेट डोक्यावर रेस्ट होतात तुम्हाला मग लोकांना मानेचा त्रास ह्या गोष्टी चालू होतात.
म्हणजे ऍक्च्युअल जे चांगलं हेल्मेट कोणतंही घ्या ते डोक्यावर रेस्ट होत नाही, इथे टाईट बसतं असं.
रेस्ट नाही झाला पाहिजे. हो, तुमच्या फोरहेडला इथे तुमचा हेल्मेट असं तुमच्या भोवती तुम्हाला फील झाला पाहिजे आणि तुम्हाला हेल्मेट घातल्यानंतर फील झाला पाहिजे की तुमच्या हेल्मेटनी सगळं सरफेस पकडून ठेवलाय तुमच्या.
हा हा. पकडून ठेवलाय. हा हा
तर तुम्ही काय केलं पाहिजे, त्याला काही छोटे छोटे टेस्ट आहेत. जसं आता आपण हेल्मेट घ्यायला गेलो दुकानात, आता आपण पाहिलं की फुल फेस घ्यायचंय, सर्टिफिकेशन पाहिले, कलर आणि ब्रँड हे आपलं लास्ट चॉईस असलं पाहिजे.
हा.
आपण काय पाहिलं पाहिजे, हेल्मेट आपलं व्यवस्थित बसतोय का नाही.
बरोबर आहे.
हा हेल्मेट मी जेव्हा डोक्यावर घालेन तर मी हेल्मेटचा चिनबार धरायचा मला हा पुढचा, आणि त्याला मी जेव्हा लेफ्ट अँड राईट मूव्ह करणार तर माझा हेल्मेट माझ्या डोक्याबरोबर हलला पाहिजे, म्हणजे हेल्मेट गोल नाही फिरला पाहिजे.
हा हा हा. हा हा.
जेव्हा तो हेल्मेट गोल फिरेल तर इम्पॅक्टचे वेळेस चान्सेस आहेत की तो हेल्मेट तुम्हाला हा किंवा तुम्हाला तो हेल्मेट असा आहे तो फिरेल ना असा येईल, तुमच्या उलट हेल्मेटचा मार जास्त लागणार आहे.
स्पिल आउट होणार, जास्त लागणार, दिसणार पण नाही तुम्हाला पूर्ण.
राईट राईट तर ते तुम्हाला पाहायचंय. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे दोन बोट तुम्ही हेल्मेट घातल्यानंतर तुमच्या फोरहेडमध्ये स्लाइड करायचं, राईट.
हा हा हा.
तुमचे बोट आतमध्ये गेले नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून हा जो पोर्शन आहे तुमचा हेल्मेट तुमच्या डोक्यावरती रेस्ट न होता इथे धरून आहे.
इथे धरून आहे.
हो,
हा, म्हणजे एक बँड असल्यासारखा असा एक.
करेक्ट. सेकंड थिंग तुम्हाला पाहायचंय की हेच जे दोन बोट आहेत ते तुमच्या चिन बार, म्हणजे हा जो चिन बार आहे याच्यामध्ये आणि तुमच्या चिन हनवटीच्या मध्ये तुम्ही स्लाइड करायचा आहे.
हा हा
कमीत कमी दोन बोटाचं अंतर असलं पाहिजे, जास्त असेल वेल अँड गुड, पण कमीत कमी दोन बोटं पाहिजे.
हा हा इथे यायला पाहिजे.
ह्याचं कारण काय होतं की जेव्हा हेल्मेटचा इम्पॅक्ट होतो, आता समजा समोरून इम्पॅक्ट झाला की हेल्मेट मागे मूव्ह होतो, तो मूव्ह झाला की तुमच्या चिनला इम्पॅक्ट होईल.
कारण काय? हम्म. हा हा हा. चेनला इम्पॅक्ट लगेच व्हायला नको, तेवढा होऊन जरासा
करेक्ट, येस. त्यामुळे त्यात तो गॅप असेल तर तो लागणार नाही, गॅप नसेल की तो लगेच तुमच्या चिनला लागेल, त्याने तुम्हाला जास्त इजा होऊ शकते.
जास्ती जाऊ शकते.
तर ते तुम्ही पाहिल्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कित्येक लोक आहेत ज्यांना मी आता कार्यक्रमात वगैरे पाहतो की लोक मला विचारतात की हा जो चिन स्ट्रॅप आहे, म्हणजे लोक हेल्मेट घालतात पण ते चिन स्ट्रॅप घालत नाही.
हा हा. घालत नाहीत.
हा जो चिन स्ट्रॅप आहे ह्याचं पण एक महत्व आहे.
हा हा.
बेसिकली आता हा जो चिन स्ट्रॅप आहे हा लॉक झाला, जेव्हा लॉक झालाय ना हा हेल्मेटला शेवटच्या मिनिटापर्यंत माझ्या डोक्यावर ठेवायचा प्रयत्न करतो.
लॉक झाला. हा
ह्याच्यावर एक रिटेन्शन टेस्ट होतं, हे जे सर्टिफिकेशन होतं ते ह्याच्यावर पण टेस्ट होते, तो थांबून हा राहू शकतो, राईट.
हा. हा, म्हणजे किती इम्पॅक्ट मध्ये ते धरून ठेवतं, थांबून ठेवतं. हा हा
आता ह्याच्यात तुम्ही पाहाल की भरपूर असे नॉचेस आहेत.
हा
आता दोन प्रकारचे येतात, एक हा झाला आणि दुसरा जो आहे तो डी लॉक येतो, त्याला एक दोन डी रिंग असतात, त्या रिंगच्या मधनं तुम्हाला ते लूप करावं लागतं, राईट.
हा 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 लूप करावं लागतं. हा
तर आता तुम्ही हा जर का स्लाइड इन केला, मी शेवटच्या नॉचला लॉक करायचे. लोक काय करतात ह्याच्यामध्ये हे नॉचेस आहेत, लोक ह्या नॉचेस मध्ये त्यांना वाटतं की हे बेल्टच्या लूप सारखं आहे किंवा मी थोडंसं लूज पाहिजे की मी इथं ठेवला, टाईट पाहिजे की इथे, त्यांना हे ऍडजस्टमेंट दिले तुम्हाला, तुम्ही ह्याच्यावर ऍडजस्ट केलं पाहिजे आणि ह्याच्यावर नाही केलं पाहिजे.
पहिल्या हा कुठलाही केलं चालतंय. हा हा, त्याच्यासाठी ही ऍडजस्टमेंट केलं पाहिजे. पण हे शेवटच्या इथं पण म्हणजे एवढं गरजेचं आहे, म्हणजे त्याने जे स्टँडर्ड जे दिलेले आहेत त्यांनी ते स्टडी केलेलं आहे किंवा किती पाहिजेत.
हो, ह्याचं कारण काय? हो, ह्याचं कारण काय सांगतो तुम्हाला की जेव्हा माझा इम्पॅक्ट झाला, हा जर का तुटला पहिला लूप तो दुसऱ्यात येऊन अडकेल, दुसरा तुटला तिसऱ्यात येऊन अडकेल, तिसरा तुटला चौथ्यात, म्हणजे शेवटच्या लूप पर्यंत ते तुमच्या ह्याला धरून ठेवायचा प्रयत्न करत.
हा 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 धरून ठेवतोय, कारण का डोक्याला ठेवलं पाहिजे, कारण का तुमचा ऍक्सिडेंट झाला म्हणजे एका ठिकाणी झाला, तुम्ही घनगड गेला तर आणि मार बसू शकते, आणि तर ते कंटिन्युअस तुमच्या इथे राहावं म्हणून, बरोबर आहे.
येस, करेक्ट, हो हो, करेक्ट, बरोबर. तर आता अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे खूप लोक आहेत ना, ते हेल्मेट विकत घेतात, पण ते घेतल्यानंतर त्यांना माहित नसतं की, कारण आता तुम्ही एखादा छोटा बिस्किटाचा पुडा घेतला, त्याच्यावर पण एक्सपायरी डेट असतं, सहा महिने तमुक बारा महिने तुम्ही ही बिस्किट खाणं बंद केलं पाहिजे किंवा खायला नाही पाहिजे.
हा, खाणं बंद केलं पाहिजे,
पण हेल्मेटमध्ये काय होतं, त्यात कुठेच दिलेलं नसतं की तुम्ही इतक्या दिवसानंतर हेल्मेट बदललं पाहिजे.
बदल बदललं पाहिजे.
त्याची एक एक्सपायरी असते. एक्सपायरी म्हणजे मी जसं म्हटलं तुम्हाला, जो फिट आहे तो लूज झाला की तुम्हाला बदलायचा आहे.
हा, बदलायचं आहे.
सेकंड थिंग जे आहे, माझा एक इम्पॅक्ट झाला, एक एक इम्पॅक्ट म्हणजे माझा ऍक्सिडेंट झाला, त्या हेल्मेटनी इम्पॅक्ट घेतला असेल नसेल तुम्हाला कळणार नाही, कारण बाहेरनं व्यवस्थित दिसेल, पण त्या ईपीएसनी मी जसं म्हटलं तो कॉन्ट्रॅक्ट झालाय, तर त्यांनी पुढच्या वेळेस तो इम्पॅक्ट घेणार नाही, तो काय करेल, तो रेडिएट करेल.
हा, कळणार नाही, घेणार नाही, बरोबर आहे.
तर बेसिकली तेव्हा आपल्याला तो हेल्मेट बदलायचा आहे. आता समजा मी या हाईटवरनं हेल्मेट खाली पाडलं की हेल्मेट बाद झाला, हो, वापरायचं नाही, कारण मला माहित नाही की तो पुढच्या वेळेस मला वाचवेल नाही वाचवणार.
हा, बाद झाला म्हणजे तुम्ही वापरायचंच नाही, नाही वाचल,
त्यामुळे हेल्मेट हे कमीत कमी ब्रँड्स म्हणतात की दोन ते तीन वर्षात बदलले पाहिजेत. इन केस तुम्ही दोन तीन वर्ष वापरताय आणि त्याचा एक इम्पॅक्ट झाला की तो हेल्मेट तुम्ही वापरणं बंद केला, नाही करणार तुम्हाला.
आणि तुम्हाला कळत नाही इम्पॅक्ट कधी बसेल, काहीच कळत नाही.
कारण आता खूप लोक काय करतात, जेव्हा मी आता ऑफिसमध्ये जेव्हा जातो तेव्हा मी पाहतो की लोक त्यांच्या आरशांवरती हेल्मेट असे लावून जातात.
हा,
एखादा माणूस येतो, तो हेल्मेट खाली पाडतो, परत ते ठेवून जातो आणि निघून जातो.
आणि परत आज उचलून निघून जातो,
तेव्हा त्या लोकांना माहित नाही की हेल्मेटने इम्पॅक्ट घेतलेला आहे.
घेतलेला आहे, त्यांना ते कळतच नाही.
त्यामुळे आपल्या बरोबर बरोबर
म्हणजे आपल्याला न कळत देखील आता आपण घरात ठेवलेलं आहे, बाबा घरात कोणतरी साफ करता करता खाली पडले परत ते पण कळत नाही त्यांना, काय म्हणणार चालले तिकडे.
हो, नाही कळणार, हो,
नाही पण याच्यामध्ये आता एक विचारतो, डोक्यात आलेला विचार की <laughs> हेल्मेट वापरलेले हेल्मेट चेकिंगला काही हे नाहीये का? म्हणजे आता कुठली कंपनी बाबा, हा बाबा आता कसं टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, गाड्यांचे चेकअप हे असतात, काय असतात, काय म्हणूया आपण ते मेंटेनन्स किंवा चेकअप, गाडी चेकअप आम्ही हे काढले, मिशन काढले किंवा का तर बाबा याच्यामध्ये माणसांना कळावं गाडीचं हे खराब झालंय बदला, ते झालंय जसं रिपेअर, तसं बाबा एखादं मिशन काढत नाहीत का की बाबा हेल्मेट चेकिंग काय एवढं जास्त लक्ष देत नाहीत माणसं.
मेंटेनन्स असतं किंवा पिरियडिकल त्याला, बरोबर बरोबर. नाही, कारण प्रॉब्लेम काय आहे की ह्याला तुम्ही टेस्ट करणं खूप अवघड आहे. याचं कारण आहे की याचा जो इम्पॅक्ट आहे, तुम्ही जर का टेस्ट पण केला आणि तुम्ही जर का रियूज केला की तुम्हाला ते कळणार नाही की तो तुम्हाला पुढच्या इम्पॅक्टला किती घेऊ शकतो इम्पॅक्ट ते.
हा, घेऊ शकतो लोड. हा,
त्यामुळे असं रेकमेंड केलं जातं की ही वस्तू जी आहे ती वस्तू तुम्ही दर दोन ते तीन वर्षात बदलली पाहिजे.
बदलली पाहिजे,
इम्पॅक्ट झाला नसेल तर, इम्पॅक्ट झाला तर त्याला तुम्ही त्याच वेळेस बदललं पाहिजे. म्हणजे मी दुकानात घेतलं, तुम्ही बघाल की दुकानात घेतल्या घेतल्या ह्याला कधी वॉरंटी शेलच्या डॅमेजला ह्याला वॉरंटी येत नाही.
बदल नाही नाही कधीच नाही,
त्याचं कारण मी दुकानात घेतल्या घेतल्या पाडला की संपलं, म्हणजे त्याचं जे इम्पॅक्ट घ्यायचं जे स्ट्रेंथ होतं त्याचं स्ट्रेंथ कमी झाला, गेले, राईट, करेक्ट.
संपला संपला विषय, गेलेलं आहे त्याची, म्हणजे मेन मेन यूज गेलेला आहे.
आता बरेच लोक काय करतात की आता हेल्मेट घातलंय फुल फेस, पिल्लियन असेल तर ते हेल्मेट घालत नाही.
हा, त्याच्यावर येणार होतो आता, बरं झालं तुम्ही तो विषय काढला. कसं आहे त्याचा, म्हणजे त्याच्यावर नियम काय सांग?
नियमाप्रमाणे गाडीवरती टू व्हीलरवरती जितके पण लोक ट्रॅव्हल करतात, म्हणजे त्याची कॅपॅसिटी असते दोन, तर टू व्हीलरवरती जेव्हा दोघं जण ट्रॅव्हल करतात, रायडर प्लस पिल्लियन जो मागे बसलाय त्या व्यक्तीनी हेल्मेट घातलं पाहिजे.
हा,
कारण रायडरचा जितकं जीव महत्वाचा आहे तेवढाच पिल्लियनचा पण आहे.
पिल्यांचा
आणि लोकांना असं वाटतं की मी तर मागे बसतोय, मला तर काही इम्पॅक्ट होणार नाही, पण जो रायडर आहे त्याला माहिती की मी जाऊन क्रॅश होणार आहे, मागे बसलेल्याला माहित नाहीये.
क्रॅश होणार आहे,
त्यामुळं तो रायडर जो तो सावध होतो, मागचा सावध नसतो, त्याचे जास्त इंजुरी होते.
सावध नस
आता कित्येक वेळा लोक काय करतात की हेल्मेट जे मागे बसतात ना ते हाफ फेस हेल्मेट घालतात किंवा हॅट हेल्मेट घालतात, जेणेकरून तो फक्त हा म्हणजे तुमच्या असं डोक्याला हॅट घातल्यासारखं असतं.
तो घालतो हा पे छोट म्हणजे इथपर्यंत असतं,
मी तर म्हणजे लोकांना मी कार्यक्रमात पण मी तेच म्हणतो की तसले जे हॅट हेल्मेट्स आहेत ते आपण एखाद्या वेळेस कोकणात गेलो किंवा गोव्याला गेलो, नारळाच्या झाडाखाली बसलो, नारळ पडला डोक्यावर की तो वाचू शकतो, पण रस्त्यावरच्या अपघातात तो आपल्याला वाचू शकत नाही.
ठीक.
<laughs>
नाही, कारण का अर्धा चेहरा तुमचा एक्सपोज होऊ शकतो, काही सांगू शकत नाहीये.
हो हो, करेक्ट,
नाही, मग मला एक विचारायचं आहे की आता हे जे नियम आपण जे म्हणतोय बाबा टू व्हीलर बसल्यानंतर मंडळी किती जवळ पाचशे मीटर असलं तर देखील हेल्मेट वापरा आणि मगच जावा पुढे, बरोबर आहे?
बरोबर, हो,
तर मला अजून विचारायचं की मग आता <clears throat> आरटीओ आता म्हणजे याच्यावर ऍक्शन काय करते, म्हणजे कधी कधी नियम करतात किंवा नाही हेल्मेट वापरण्यासाठी पण परत नॉर्मल येतात, म्हणजे नरम पडतात, म्हणजे म्हणजे जास्त लक्ष येत नाही. हे काय होतं म्हणजे माणसाने म्हणजे स्वतः जागृती म्हणजे स्वतः ते पाळलं पाहिजेच आहे, कारण का शेवटी माणूस आहे तर सगळं आहे, नाही तर नाही आहे.
बरोबर बरोबर आहे.
मग याला कसं हे करतात म्हणजे आता
माझं वैयक्तिक मत असं आहे की आपली सुरक्षा आपण पाळली पाहिजे, म्हणजे त्यासाठी तुम्हाला नियम लागत नाही.
नियम लागत नाही,
म्हणजे मला असं वाटतं की आपल्याला जर का माहिती की एखादी गोष्ट चुकीची आहे आणि आपण ती जर का करतोय की आपल्याला ते फील झालं पाहिजे की यार मी काहीतरी चुकीचं करतोय.
चुकीचं कर
लोकांमध्ये ते जागृत आणणं गरजेचं आहे. त्यामुळे मिशन सेफर रोडच्या माध्यमातून माझे जे कार्यक्रम होतात, माझं मेन इंटेन्शनच ते की लोकांना हे जागृत करून देणं की ही तुमच्या सुरक्षेसाठी गरजेची आहे.
गरजेचं तुमच्या सुरक्षेत
हे शासनाचे जे नियम आहेत ते नियम ते तर अंमलबजावणी करतात, विविध ठिकाणी कार्यक्रम करतात, विविध ठिकाणी ते लोकांमध्ये त्यांचा प्रतिसाद घ्यायचा प्रयत्न करतात की बाबा ते का घालत नाहीत, त्यांना ते ह्या गोष्टींचं.
का घालत नाही,
आता आम्ही बरेच कार्यक्रम केले, तिथे आम्ही तीनशे पासष्ट दिवस समुपदेशन केलं, ज्यात आम्ही लोकांना या माहिती दिल्या.
समोर
पण लोकांना जोपर्यंत वाटत नाही की बाबा हे माझ्या गरजेचं आहे तोपर्यंत लोक करत नाहीत. त्यामुळे तुम्ही त्याच्या मागे कितीही रूल ठेवा, कितीही त्याच्यावरती फाईन्स इम्पोज करा, लोकांना असं वाटतं की यार जाऊ दे ना, काय फरक पडत नाही, मी भरले दोन हजार रुपये, मला काही फरक पडत नाही.
करत नाहीत, काय फरक पडत चाललंय, पण आहे ना मला काय फरक पडत नाही ना, लिव्ह it.
माझं बरोबर, माझं म्हणणं हे आहे की लोकांमध्ये ते जागृत झाले पाहिजेत की हे माझ्या महत्वाची गोष्ट आहे,
माझ्या म्हणजे माझ्या शारीरिक म्हणा किंवा माझ्या चांगल्यासाठीच आहे हे जोपर्यंत त्यांच्याकडे येत नाही.
हो, चांगल्यासाठी गरजेचं आहे. हो,
आणि अजून एक आता कल्याण बोलता बोलता विचार आला की आज आपण पाहतोय कुठल्याही रोडवर कुठेही ऑल ओव्हर इंडिया कुठेही जा, म्हणजे कुठेही जा, ऑल ओव्हर इंडिया म्हणतोय मी आता की ठीक आहे, आता काय झालंय कुठे गेलं तरी ट्रॅफिक जाम आहे म्हणा किंवा ट्रॅफिक जाम नसलं तरी देखील माणूस आता काय चाललाय प्रत्येक गाडीवर बसला की असा गाडीवर बसला की असं, मग म्हणजे काय झालं तर मोबाईल लावला आणि बोलत बसतोय.
बरोबर, करेक्ट, हो, बरोबर
ऍक्च्युली हे डिस्ट्रक्टिव्ह ड्रायव्हिंग झालं किंवा बायकिंग रायडिंग झालं की याच्यामध्ये नाही.
बरोबर.
पण हेल्मेटमध्ये आता नवीन हेल्मेट जे निघले त्याच्यामध्ये आपण ते अरेंजमेंट आहे की ब्लूटूथ कनेक्ट आपण करू शकतोय.
हो हो
म्हणजे तुम्ही कितीही जवळ जा, काही जा, मोबाईल तुमचा खिशामध्ये, हेल्मेटमध्ये तुमचा ब्लूटूथ लावा, सुरू करा फोन आणि बोलत आरामशीर जावा.
बरोबर आहे.
तो तर फायदा खूप मोठा आहे ना.
हो.
म्हणजे तुम्हाला कोणाला फाईन करायची गरज नाही किंवा फोटो आहे चला नाही. पण असं आहे की ह्याच्यामुळे ठीक आहे, आपण त्या पॉईंटवर नंतर येऊ की म्हणजे असं व्हायची गरज नाहीये त्याच्यामध्ये.
Correct correct
ठीक आहे, थांब बाबा, फोन करायचा आहे ना, मी गाडी सुरू केली, फोन लावला, हा बोल आता, हेल्मेटमध्ये सुरू आहे, बोल आता, काय म्हणतोस, कसं चाललंय, व्यवस्थित सुरू आहे का, आपण हे करू शकतोय.
right correct correct
तसं आता बाहेरचे ब्लूटूथ आपण जे लावतोय, वाय वायरलेस म्हणा किंवा विथ वायर जे आहेत ते लावतोय, पण ते देखील लावायला माणसं बाबा आता इतक्या छोट्या ह्याच्यात कशाला लावायला पाहिजे त्यामध्ये, आणि कशाला एवढा एक दोन मिनिटं वाया घालू असं होतंय.
करेक्ट करेक्ट
पण त्याच्यात त्याला देखील हेल्मेट आता नवीन उपयोगी होतात ना, तसं आहे का कसं आहे?
correct. हो हो आता तुम्ही आता हा विषय काढलाय तर आता तुम्ही पाहिलं हे एक इंटरकॉम सिस्टम आहे, राईट.
हा बंद, हा
आता हे बंद आहे, म्हणजे मी ते चालू नाही केलं. तर हा इंटरकॉम सिस्टम आहे ना, ह्याच्या आतमध्ये स्पीकर आहेत आणि मायक्रोफोन आहे.
हा हा,
मी आता हे घालून जर का तुमच्याशी बोललो, तुमच्या लक्षातही येणार नाही की मी टू व्हीलरवर आहे का मी घरी बसलोय, कारण नॉईस कॅन्सलेशन आहे.
एवढी क्लॅरिटी चांगली आहे. हा
तर ह्याचं काम काय, म्हणजे लोक काय करतात, तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे हेडफोन्स वापरून किंवा गाडी चालवताना बोललं नाही पाहिजे, गाणी ऐकले नाही पाहिजे, कारण डिस्ट्रॅक्टेड ड्रायव्हिंग हे सगळ्यात मेजर सोर्स आहे ज्याच्याकरून लोकांचे अपघात होत आहेत.
नाही पाहिजे.
तर आपण हे आम्ही का वापरतो रायडर्स?
हा हा हा
बरेच लोकांचा मला प्रश्नही असतो की तुम्ही तर इंटरकॉम वापरता, तर मी हे का वापरतो, कारण मी जेव्हा गिअर्ड अप असतो पूर्णपणे, माझे ग्लव्ज असतात, राईट.
हा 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 हा
प्रत्येक वेळेस मला हेल्मेट काढण्यासाठी ग्लव्स काढा, हेल्मेट काढा, तर मी काय करू शकतो, गाडी साईडला घेतो आणि मी याच्यावरनं कॉल आन्सर करतो, बोलतो आणि मग मी निघतो, म्हणजे जेणेकरून मला हे हेल्मेट काढायची गरज नाही.
हा हा गरज नाही.
ह्यात मी कधीच गाणी ऐकत नाही. आणि मेन म्हणजे तुम्ही जेव्हा गाणी ऐकता तुम्ही रस्त्यावर डिस्ट्रॅक्ट होता. मला माझा जीव महत्वाचा आहे, करेक्ट, राईट.
डिस्ट्रॅक्ट, कारण का तुम्ही त्या मूड मध्ये जाता ना, कोणत्या टाईपचं गाणे ऐकताय आणि त्यामध्ये जाता आणि ते कुठेतरी आठवण असते.
त्यामुळे हे करेक्ट, त्यामुळे हे रेकमेंडेड नाहीये की जेणेकरून मी त्यामुळे हे दाखवलं नाही.
म्हणजे सायकोलॉजिकली आपण जर पाहिलं
याचं कारण होतं की लोक काय करतात, त्यात की अरे ह्यांनी वापरतं आपण गाणे वापरायचं, तर ह्याचं करेक्ट, एक्झॅक्टली.
नाही, पण हे गाण्यासाठी नाही आहे मंडळी, हे फक्त फोन घेण्यासाठी
तर हे फक्त तुमच्या सोयीसाठी आहे, जेणेकरून मी जेव्हा राईड करत असेल, मला एखाद्याचा फोन आला आणि मला अर्जंट तो फोन घ्यायचा असेल, मी गाडी साईडला थांबवलं, मी हेल्मेट काढून फोन खिशात, कारण फोन कसा असतो आम्ही खिशात ठेवत नाही, माझ्या ते बॅगमध्ये असतो किंवा मागे एखाद्या बॅगमध्ये असतो किंवा टँक बॅगमध्ये असतो, तर ते काढण्यासाठी मला ग्लव्स काढावे लागतात, राईट.
बॅग मध्ये,
तर ते करण्यापेक्षा आम्ही काय करतो, ह्याच्यावरनं फोन घेतो.
मग याला ब्लूटूथ कनेक्शन,
हो, हे ब्लूटूथवरती चालतं. आणि ह्याचा अजून एक असतो की बाकीचे जे रायडर्स आहेत माझ्या क्लबमध्ये, तर आम्ही जनरली एका फॉर्मेशनमध्ये जातो.
हा त्यांच्याशी, हा
तर फॉर्मेशनमध्ये काय होतं की पहिला जो रायडर आहे तो शेवटच्या रायडर येईस तोपर्यंत सगळ्यांची जबाबदारी सगळे घेत असतात.
हा घेतात.
तर शेवटच्यापर्यंत कम्युनिकेट कसं केलं पाहिजे की बाबा सगळे आहेत व्यवस्थित, फक्त एकच शब्द हो, त्यात गप्पा मारणं किंवा कसं चाललंय, वातावरण कसं आहे, याच्यावरती विषय होत नाहीत.
हो, त्याच्यावर नाही.
राईट,
नाही नाही, हे छोट्या सूचना फक्त एकमेकाला की मी I am okay okay.
correct, yes,
नाही, पण हा जे म्हटलं तुम्ही की याच्यामध्ये मोबाईल तुम्ही कनेक्ट करू शकताय, बरोबर आहे.
हो हो
आता तुम्ही म्हटलं की फोन आला की मी थांबतो, घेतो, बोलतो आणि पुढे जातो.
बरोबर
तसं न करता तुम्ही घेऊन पण जाऊ शकता.
करू शकतो, पण नियमांचं उल्लंघन होतं. कारण तुम्ही मोबाईल कानाला असा लावला काय, तुम्ही ब्लूटूथ हेडसेट लावून बोललात काय, शेवटी तुम्ही डिस्ट्रॅक्टेड आहात.
नियमांचं उल्लंघन डिस्ट्रॅक्टेड होतात,
डिस्ट्रॅक्ट नाही झालं पाहिजे म्हणून ते म्हणतात की तुम्ही गाडी चालवताना गाणी ऐकले नाही पाहिजेत किंवा तुम्ही मोबाईलवर बोलला नाही पाहिजे. त्याचं कारण ते.
बोललं नाही पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे आता ते एवढी सगळी माहिती आहे आणि आता नवीन तर हेल्मेट एवढे डेव्हलप आहेत की बाबा, आणि हलके पण आहेत, त्यामुळे तुमच्या मानेला पण त्रास होणार नाही.
हो हो
पण या हेल्मेटमुळे मला दुसरं विचारायचे की माणसांची अशी समजूत असू शकेल का की बाबा हेल्मेट घातले की मला डोक्याला जड वाटतंय, माझ्या मानेला त्रास होईल, असं होऊ शकतंय का?
हो शंभर टक्के होणार. कारण कुठलीही वस्तू किंवा गोष्ट आपण पहिल्यांदा जेव्हा वापरतो आपण त्याच्याबरोबर कम्फर्टेबल नसतो कधी.
हा हा, म्हणजे यूज टू होण्यासाठी तो.
तो जो तुमचा कम्फर्ट आहे तो कधी येणार, जेव्हा तुम्ही रेग्युलरली त्याला वापराल तेव्हा तो तुम्हाला कम्फर्ट येणार.
हा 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 हा
तर लोकांना काय होतं, कित्येक लोक मला सांगतात की मी हेल्मेट घातल्यानंतर मी का घालत नाही, याचं कारण आहे की मला लेफ्ट राईटचं दिसत नाही.
हा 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 हा
प्रत्येक हेल्मेटचं एक पेरिफेरल विजन असतं की तो कुठपर्यंत पाहू शकतो.
हा
आता ह्युमन I जो आहे तो मॅक्सिमम एका लेंथ पर्यंत स्ट्रेच होऊ शकतो की जेणेकरून तुम्ही पाहू शकता, त्या पलीकडे तुम्ही पाहू शकत नाही.
हम्म. पाहू शकता, बरोबर आहे.
त्यासाठीच तुम्हाला हे आरशे दिलेत.
हा
लोक काय करतात, गाडी घेतलं की पहिले आरशे काढून टाकतात. <laughs> तर लोकांना हे महत्व कळत नाही की आरशे दिलेच त्यासाठी आहेत की जेणेकरून तुम्ही हेल्मेट जेव्हा घालता तुम्हाला आजूबाजूच्या गाड्या तुम्ही त्या आरशात पाहिजेत.
हा, आरशात पाहायचे
रेअर व्ह्यू मिरर हा कॉन्सेप्टच त्यासाठी इन्व्हेंट झालाय.
नाही, त्यासाठी तर आरशे तर आहेत. म्हणजे आता मजा अशी आहे की हेल्मेटचं डिझाईन असं केलंय की गाडीवर कोणता तुम्ही बसला की हेल्मेट घातल्यानंतर तुम्हाला जास्त तिकडे वळायची गरज नाही. इकडनं बघितलं, इकडनं बघितलं, आरशावर सेट झाले, मी चाललोय.
Yes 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 wide peripheral विजनचे हेल्मेट्स येतात आजकाल जास्त करून, त्यामुळे तुमचा विजन ब्लॉक होत नाही.
काय
त्यामुळे तुम्ही जे पाहता रस्त्यावरती लेफ्ट राईट, आणि तुम्हाला सारखं लेफ्ट राईट बघायची गरजही पडत नाही.
गरज नाहीये, गरज नाहीये,
राईट, तुम्हाला मागं जो येतोय त्याला सारखं पाहायची गरज नाहीये.
नाहीये.
तुम्ही तुमच्या लेनमध्ये व्यवस्थित चालवत असाल तर तोही त्याच्या लेनमध्ये चालवतो. त्यामुळे आपल्याला फक्त आपले आरशे ठेवायचे आहेत. आणि लोकांना सुरुवातीला थोडं अनकम्फर्टेबल फील होतं, त्यांना असं वाटतं की मला गुदमरल्यासारखं होतंय, कारण आपण ती गोष्ट वापरली नाहीये.
फील होत गज मारल्यासारखं होत नाही.
जसं तुम्ही वापरायला सुरुवात कराल
म्हणजे आता मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर खरोखर हेल्मेट मधला अंतर वाढलं आणि ते जर डोक्यावर रेस्ट होत असेल, होणारच आहे.
तर तुम्हाला मानेचा त्रास चालू होणार, कारण त्याचा जो वेट आहे म्हणजे कमीत कमी बाराशे ते चौदाशे ग्रॅमच्या जवळपासचे हेल्मेट्स असतात. तर बाराशे चौदाशे ग्रॅमच्या जवळपासचे जे हेल्मेट्स आहेत ते जेव्हा तुमच्या डोक्यावर रेस्ट व्हायला चालू होतात तो कंटिन्युअस खड्डे लागतात, तो सारखा तुम्हाला इम्पॅक्ट होत राहतो.
हा, म्हणजे तो देखील एक आपण म्हणूया ना की बाबा तो देखील एक मेजरिंग पॉइंट म्हणूया आपण, ते पण करू शकतोय, बरोबर आहे.
बरोबर, येस,
तर मंडळी, आपण आज हेल्मेट विषयी भरपूर चर्चा मारली, चर्चा केली आणि हेल्मेट का उपयोगाचं आहे किंवा का गरजेचं आहे आपण पाहिलं. आणि मंडळी, अं, कल्याण रमण आणि मी दोघे देखील आम्ही तुम्हाला परत एकदा आवाहन करतो की कितीही जवळ जायचं असेल, कितीही लांब जायचं असेल किंवा टू व्हीलरवर बसायचं असेल तर पहिल्यांदा हेल्मेट घाला. प्रत्येक वेळी हेल्मेट वापरा, म्हणजे त्याच्यामध्ये खरोखर काहीतरी मिसहॅप म्हणजे काही अपघात झाला तर त्याच्यामध्ये तुमचे सेफ राहण्याचे प्रमाण पर्सेंटेज वाढतं, बरोबर आहे.
वाढतं, शंभर टक्के.
तर आणि खरोखर तुम्ही हेल्मेट वापरा. आणि याच्यामध्ये अजून एक फायदा की बाबा तुम्ही गाडी चालवताना कमीत कमी गाडी साईडला घेऊन बोला, आपण म्हणतोय नियमनुसार, पण हेल्मेटमध्ये तुम्ही मोबाईल ब्लूटूथ कनेक्ट करून बोलू शकता की ज्याच्यामुळे तुम्ही आरामशीर गाडी चालवू पण शकता आणि मोबाईलवर बोलू पण शकता. आणि पिलियन रायडर देखील हेल्मेट वापरा, हेच आम्ही आता आवाहन करतोय आज या पार्टमध्ये. आणि हेल्मेट विषयी भरपूर माहिती दिल्याबद्दल कल्याण thank you, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
तर चला मंडळी, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.